पालकमंत्री उदय सामंत, आमदार जाधव एकाच व्यासपीठावर. कार्यकर्ते म्हणतात आम्ही कशाला उगाच एकमेकात भांडायचं. जेव्हा दोन विरोधक एकाच मंचावर येतात तेव्हा खरी परीक्षा असते ती समर्थकांची. अशा वेळी कोणाचा झेंडा घेऊ हाती अशी अवस्था या समर्थकांची होते. अशीच काहीशी अवस्था गुहागर तालुक्यात शिंदे शिवसेना व ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची झाली.
निमित्त होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमाचं. यावेळी शिंदे सरकारमधील उद्योगमंत्री उदय सामंत व ठाकरे सेनेचे नेते भास्कर जाधव एकत्र व्यासपीठावर खेळीमेळीच्या वातावरणात गप्पा मारत होते, तसेच एकमेकाचा आदर सत्कार करत होते. लोकसभा निवडणुकीत एकमेकांना शब्द बाणांनी घायाळ करणारे हे नेते ज्यावेळी एकाच व्यासपीठावर दिलखुलास गप्पा मारताना दिसून आल्यानं कार्यकर्ते मात्र संभ्रमात पडले होते. मात्र शासकीय कार्यक्रमानिमित्त हे दोन्ही नेते एकत्र आले होते आणि शिष्टाचाराप्रमाणे ते एकत्र दिसून आले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.